नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न जाणून घेणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, चहासोबत काय खाऊ नये? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, अंडे. मित्रांनो, चहासोबत अंडे खाऊ नये असे शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे, कारण मित्रांनो त्या दोघांचीही तासीर वेगवेगळी असते, त्यामुळे ते आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम करू शकतं. दुसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात प्रसिद्ध बिस्किट कोणता आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, पार्लेजी. मित्रांनो, जगातील सर्वात सुप्र सुप्रसिद्ध बिस्किट हा पार्लेजी बिस्किट आहे. तिसरा प्रश्न आहे, गुजरात राज्याची राजधानी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, गांधीनगर. मित्रांनो, गांधीनगर ही गुजरात या राज्याची राजधानी आहे. चौथा प्रश्न आहे, हवा महाल कोणत्या शहरात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जयपूर. मित्रांनो, हवा महाल ही सुप्रसिद्ध वास्तू ही राजस्थान या राज्यातील जयपूर या शहरामध्ये आहे. पाचवा प्रश्न आहे, मानवी शरीरातील कोणता भाग वीज निर्माण करू शकतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन नंबर दोन, मेंदू. मित्रांनो, मेंदू हा मानवी शरीरातील एक असा भाग आहे की ज्याचा जर आपण योग्य वापर केला तर तो वीज सुद्धा निर्माण करू शकतो. सहावा प्रश्न आहे, भारतामध्ये कोरोनामुळे किती लोकांचा मृत्यू झाला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पाच लाख पंचवीस हजार. मित्रांनो, संपूर्ण भारतामध्ये कोरोना काळामध्ये पाच लाख पंचवीस हजार लोकांचा मृत्यू झाला आहे. सातवा प्रश्न आहे, भारतातील सर्वात पवित्र नदी असे कोणत्या नदीला म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, गंगा. मित्रांनो, गंगा या नदीला भारतातील सर्वात पवित्र नदी असे म्हटले जाते. आठवा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच शिखर कोणते आहे?
तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन नंबर चार माउंट एव्हरेस्ट. मित्रांनो, माउंट एव्हरेस्ट याला जगातील सर्वात उंच शिखर असे म्हटले जाते. नववा प्रश्न आहे, कोणत्या देशात केळींचे उत्पादन सर्वात जास्त होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन भारत. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्येच केळीचे उत्पादन सर्वात जास्त होते. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणते फळ सर्वात जास्त आवडते? ऑप्शन आहेत सफरचंद, अननस, केळी, आंबा. आणि या व्यतिरिक्त जर तुमचं काय उत्तर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या मजेदार आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.